घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. 214 पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार, दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंतभाऊ नडगम यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी खासदार माननीय संभाजीराजे छत्रपती यांनी आज मतदारसंघातील घोरपडी बाजार येथील अय्यप्पा स्वामींचे दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या वतीने राजांचा पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार यशवंतभाऊ नडगम, महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष आबासाहेब शिंदे यांच्यासह दलित पॅन्थरचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साथ मराठी न्यूज चॅनलचे धनराज खंडाळे यांनी माननीय संभाजीराजे यांच्यासोबत विधानसभा निवडणुकीसंदर्भात संवाद साधला. नंतर राजांनी आपल्या उमेदवारासाठी पदयात्रा देखील केली. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, घोरपडी, पुणे.
शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, यशवंत भाऊ आगे बढ़ो, शिवाजी राजा की.
धनराज खंडाळे साथ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय छत्रपती संभाजी महाराज यांनी पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्यांदाच विधानसभा महाराष्ट्रात येऊ घातली आणि पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघासाठी रिझर्वेशन सीट असताना यशवंतभाऊ नडगम हे दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सर्व परिचित असताना त्यांनाच स्वराज्य पक्षाकडून उमेदवारी दिलेली आहे. याचं मुख्य कारण काय?
यशवंत नडगम एक <clears throat> सामान्य कार्यकर्ता आहे <clears throat> आणि खऱ्या अर्थाने राजश्री छत्रपती शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या, महात्मा फुले, शिवाजी महाराज यांच्या विचाराने काम करणारं हे व्यक्तिमत्व आहे. मी आज यशवंत नडगमच्या अनेक सकाळपासून मी त्यांच्याबरोबर आहे आणि मी त्यांची लोक कशी भेटतात त्यांना, लोक कसे त्यांना सहकार्य करतात, खरोखरच एक उल्लेखनीय आहे. एक आपला माणूस, एक सामान्य माणूसातला एक आमचा हक्काचा माणूस, ही ओळख त्यांनी इथं निर्माण केलेली आहे कंटोन्मेंट बोर्डला. आणि मला आनंद वाटतो की स्वराज्याच्या माध्यमातून आज एक हक्काचा माणूस, एक स्वच्छ आणि एक सभ्य माणूस, या माणसाला उमेदवारी यशवंत नडगमना दिलेली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ते खऱ्या अर्थाने जे आमचं स्वप्न आहे की एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी, ते सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी एक आपल्याला स्वराज्याचा आमदार म्हणून ते इथं यातनं येतील आणि लवकरच टप्प्याटप्प्याने त्यांच्या प्रचाराला सुद्धा येत जाईल.
राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्यावेळेस त्यांनी विदेशातून बॅरिस्टर पदवी पास करून आल्यानंतर हत्तीवरून साखर वाटली होती, तो योग या इलेक्शनमध्ये दिसतोय का?
नाही, आपण ते तुलना करू शकत नाही. काय शाहू महाराज शाहू महाराज होते, बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर होते. आता त्यांचा आदर्श घेऊन आपण सर्वांनी <clears throat> जाणं गरजेचं आहे. मला आनंद आहे की माझा मतदार आज प्रचारसुद्धा <clears throat> आज SC seat जी आहे आपली कॅन्टॉन्मेंट बोर्डची, जिथं खऱ्या अर्थाने मग ते कुठल्याही पक्षात लोक असते, पण ते शाहू महाराजांना, बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा फुल्यांना मानणारा, शिवाजी महाराजांना मानणारा हा मतदारसंघ आहे. आणि स्वतः शाहू महाराजांचा वंशज आज इथं आलाय आणि शाहू महाराजांचा वंशज संभाजी छत्रपती म्हणून आज यशवंत नडगमना आम्ही ती उमेदवारी दिली आहे आणि पुन्हा कॅन्टोन्मेंटचे सगळे मतदारसंघ त्यांना निश्चित ताकद देतील आणि आपला उमेदवार स्वराज्याचा उमेदवार म्हणून विधानभवनात पाठवतील.
पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघासह इतर ठिकाणी स्वराज्यांनी आपण उमेदवारी दाखल केली, त्या मतदारांना
स्वराज्यावर विश्वास ठेवावा सगळ्यांनी. आमचं दुसऱ्या पार्टीसारखं आमचं काम करण्याची पद्धत नाही आहे. हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जो आहे तो खरा महाराष्ट्र हा प्रस्थापित करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून आपण एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला मदत करावी ही सगळ्यांना महाराष्ट्राच्या सगळ्या बांधवांना माझी मनापासून विनंती आहे. आणि मी आज कॅन्टोन्मेंट बोर्डच्या मतदारसंघात मी इथं आलो आहे. यशवंत नडगम हे स्वराज्याचे उमेदवार आहेत आणि मी सगळ्या इथल्या बंधू भगिनींना, सगळ्या मतदार बंधूंना मी एक विनंती करतो की स्वराज्य पक्षाचं चिन्ह हे पेनाचे निब आहे आणि या पेनाच्या निब या चिन्हावर आपण बटन दाबून मोठ्या मताधिकाने यशवंत नडगमना विजयी करा एवढं आवाहन करतो आणि आमच्यावर विश्वास ठेवा की हे सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी हे मतदान असणार.
नमस्कार. हे होते छत्रपती संभाजी महाराज यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. मतदार त्यांचं आव्हान नक्कीच पाळतील आणि लवकरच आपल्याला पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघासाठी एक नवीन चेहरा आपल्याला मिळेल.
Thank you.
धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, साथ मराठी न्यूज.